अरे ओरडू नको रे मिठू. शुभरात्री युट्यूब फॅमिली. बाहेर जायचं आहे डॉगींना जेवायला टाकायला, पण पाऊस खूप पडतोय. कशी जाऊ बघूया. आहे का पाऊस गेला? थोडा असेल तर जाईन, येणार पण नाहीत ना ते. आले रे मिठू, दोन मिनटं बघते पाऊस आहे का. या कार्ट्याला सांगितलं जाऊ नको, तरी सुद्धा तो गेलाय बाहेर. स्वीटी माझी घाबरते, तर तर कापले. अजून माझा पोरगा कामावर नाही आलाय. आहे बाबा, चलली असेल आता. हा बघा, खूप थंड थंड पाऊस आहे, पाऊस भरपूर पडतोय बघा. मला सुद्धा पाऊस खूप आवडतो, पण ते बिचारे छोटे छोटे पिल्लं आहेत, डॉगींची पिल्लं असतात कुत्र्यांची, त्यांचे काय हाल होत असतील ते माहीत नाही. त्याच्यामुळे मला पाऊस नाही आवडत. त्यांना अजून जेवायला पण टाकायला जायचं आहे, मला पण जेवायचं आहे, पण ह्याच्यामुळे मला जाऊ शकत नाही मी बाहेर. आणि गेले तरी पण एवढ्या पावसातून गेले तरी पण ते डॉगी येणार नाहीत. दोन हो हो भरपूर पाऊस, थंड थंड पाणी आहे, खूप थंड थंड पाणी आहे. विजा पण भरपूर कडकत आहेत. दुरून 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 चाललाय. आज तिसरा पाऊस, तिसरा पाऊस पडलाय आज. पाऊस गेला, चला बाबा घरी जाऊया. हे देव बाप्पा थोडा थांब ना, मला फक्त बाहेर जाऊन जेवायला टाकून येऊ दे. बाहेर डॉगीने जेवायला टाकायला जायचंय मला. माझ्या हातात मोबाईल आहे, माझ्या हातात मोबाईल आहे म्हणून मी भिजू शकत नाही. आणि इकडे मोबाईल व्हिडिओ काढणारे कोण नसतं घरी माझ्या, त्याच्यामुळे. आले रे मी, तू ओरडतोय. आता का हा थांबल्याशिवाय मला जेवायला टाकायला भेटणार नाही, बाहेर जायचं जेवायला टाकायला. पण हा पाऊस खूप पडतोय मोठा, त्याच्यामुळे मला जेवायला टाकायला नाही भेटणार आहे जाऊन. आणि मी बाहेर भिजू पण नाही शकत आहे, कारण का माझ्या हातामध्ये मोबाईल आहे म्हणून. बघा ह्या पोराला सांगितलं जाऊ नको, किती नाटकी आहे चला. गेला तो निघून, भिजायला गेलाय, त्याला येऊ दे घरी. आता त्याला आज घरीच नाही गेला. हा आपण ऊन पडो, पाऊस पडो, थंडी पडो, आपण मजा घेतो पाऊस पाण्याची. पण काही बिचारी लोक असतात, रस्त्यावर राहतात, कुत्री मांजरं असतात, त्यांचे किती हाल होतात या पावसा पाण्याच्या दिवसामध्ये, थंडीच्या दिवसामध्ये. फक्त आपण मजा घेतो त्याची. आपल्याला सर्व सीझन चांगले असतात. आज पाऊस सर्वांना हवा हवा असा वाटत असेल, पण हा पाऊस आहे ना, आज कोणाच्या तरी जीवावर बेतू दे नको म्हणजे झालं. खूप पडतोय पाऊस आज. चला, मला पण जायचं आहे आता आंघोळीला. चला, बाय बाय टाटा. हा आता बंद झाला की नंतर मी बाहेर जेवायला टाकायला जाणार आहे सर्वांना. शुभरात्री YouTube family, bye bye, tata. मी तुम्हाला बाहेर दाखवायला आले की एवढा मोठा पाऊस पडतोय. ते बघा. मला तिकडे जायचं आहे खायला टाकायला, बाहेर गेटच्या बाहेर जायचं आहे जेवायला टाकायला. पण या पावसातून एक पण डॉगी देणार नाही, जेवायला येणार नाही, म्हणून मी पाऊस बंद झाला की जाणार आहे. त्याला बाय बाय टाटा. तोपर्यंत मी जे मला जेवायला लागेल, नाहीतर उद्या परत सोमवार आहे, उपवास आहे उद्या. Bye bye tata.